मित्र हो, नमस्कार. बहुजन हिताय बहुजन सुखाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. ही जी वनस्पती दिसत आहे ही बांबू असून ही मानवी जीवनात जन्मापासून तर मरेपर्यंत साथ देते. आता उदाहरण द्यायचं असलं तर बरेच उदाहरणात स्वागत करायच्या वेळेस टोपलीत फुले वाहतात आणि मरणाच्या वेळेस बांबूची तिरडी करतात. त्याचप्रमाणे याचा उपयोग मूळव्याधीवर, स्त्रियांच्या मूळव्याधीवर बाळंतपणात होत असलेल्या, तसेच मायांग बाहेर पडल्यास वर पडत नाही, त्या वर पडण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. त्याचप्रमाणे जनावराला विषबाधा झाल्यास याला वांती करण्यासाठी याचा उपयोग होतो. अशा या वनौषधी बांबू या वनौषधीची माहिती आपणास कशी वाटली ती आपण आपल्या मित्रांना शेअर करा आणि <clears throat> शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.